श्री स्वामी समर्थ. Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं पुन्हा नव्याने एकदा स्वागत आहे. आजचा विषय आहे तारक मंत्राचं तीर्थ कशा प्रकारे बनवायचं, त्याचं अनुष्ठान कसं करायचं आणि त्याच्यापासून आपल्याला कोणते फायदे आहेत. तर चला वेळ न घालवता आजच्या आपल्या खूप छान अशा विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. तर त्याच अगोदर तुम्ही जर अजूनही आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल. तर चला वेळ न घालवता आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला तारक मंत्र. बघा, ज्या वेळेला आपल्यावरती खरोखर खूप म्हणजे अशी संकटं येतात आणि त्याचं निवारण कसं शोधायचं. आता बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये शाळेत जाणारी मुलं आहेत, चिडचिड करणारी मुलं आहेत, त्याचबरोबर हट्टी मुलं आहेत की जी मुलं अजिबात ऐकत नाहीत. मग प्रत्येकाच्या घरामध्ये आजारपण आहेत, म्हणजे प्रत्येकाचे प्रश्न खूप वेगवेगळे आहेत. मग यावरती निवारण काय? तर बघा, जर तुम्हाला जास्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही हा साधा आणि सरळ उपाय म्हणजेच काय, तर तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजेच या मंत्रामध्येच दिलेला आहे की तो आपल्या भक्ताला कशा प्रकारे तारून नेतो. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपल्याला हा जो तारक मंत्र मिळालेला आहे खरंच खूप म्हणजे खूप अनुभवी आणि खूप प्रभावशाली आहेत. तर या तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही कशा प्रकारे करायला पाहिजे. बघा, आता कोणी दिवसातून एक वेळा करतं, कोणी दिवसातून 3 वेळा करतं, कोणी कोणी 11 आवर्तनं करतं, कोणी 21 वेळा करतं, कोणी 51 वेळाही करतं आणि काही तर असे आहेत की जे 108 एका दिवसामध्ये तारक मंत्राची आवर्तनं करतात. आता ज्यांचे प्रश्न खूप प्रखर आहेत ती लोकं 108 तारक मंत्राचं अनुष्ठान करतात. पण बघा, हळूहळू कोणत्याही गोष्टीला सुरुवात करायची. आपल्याला जास्त काही त्यातलं जर माहिती नसेल तर तुम्ही एक वेळा जरी म्हटला तरी चालेल. बघा, तारक मंत्राच्या पहिल्याच याच्यामध्ये दिलेला आहे, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बडपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा, ज्या गोष्टी तुमच्या हातामध्ये नसतात, ज्या तुमच्याकडून शक्य नसतात, त्याच शक्य करण्याची ताकद ह्या तारक मंत्रामध्ये दिलेली आहेत. मग तुम्ही जरी स्कूलमध्ये जाणारे विद्यार्थी असाल तरी जर तुम्ही हे तारक मंत्रा जरी अनुष्ठान करून जरी तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे खूप चांगल्या प्रकारे अनुभव येतात आणि हे अनुभव सिद्ध असा तारक मंत्र आहे. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला जर जास्त काही सेवा जमत नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या समोर म्हणजेच आपल्या देवहाऱ्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे.
तर स्वामी महाराजांसमोर आसनावरती बसायचं आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे, महाराजांना विनंती करायची आहे. आणि तुम्ही कशासाठी हा तारक मंत्र म्हणता आहात, सर्वात प्रथम तुमचं मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की संकल्प कशा प्रकारे घ्यायचा आहे. तर बघा, सर्वात प्रथम आपलं नाव घ्यायचं, आपला गोत्राचा उच्चार करायचा, आपण संकल्प कशासाठी घेतो आहोत त्या संकल्पाचा उद्देश तिथं स्वामींसमोर मांडायचा आणि तुम्ही किती दिवस करणार आहात आणि तुम्ही किती वेळा त्याचं पठण करणार आहात, किती आवर्तने घेणार आहात, हे नक्कीच तिथं महाराजांना स्मरून ते तुम्ही सांगा की महाराज मी दिवसातून इतक्या वेळा मी ही आवर्तने करणार आहेत आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. सर्वात प्रथम तुम्ही म्हणजे सुचिरभूत झाल्यानंतरच ही सेवा करायची. मग तुम्ही टाईम ठरवू शकतात, असं काही नाही की तुम्ही दिवसातून ह्याच वेळेला करा की त्याच वेळेला करा, अजिबात नाही. तुम्हाला जर जमत असेल तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हे सेवा करू शकतात किंवा संध्याकाळी जर तुम्हाला वेळ असेल तर ही सेवा तुम्ही करू शकता. दिवसातून केव्हाही करा, याला बंधन नाही. तुम्हाला संध्याकाळीही वेळ नसेल तर तुम्ही रात्रीही ही सेवा करू शकतात. मग बघा, मी मगाशी जसं सांगितलं की तुम्हाला सर्वात प्रथम संकल्प घ्यायचा आहे, कशासाठी करता आहात तो संकल्प घ्यायचा आहे. पण बघा, जेवढं तुम्ही तीर्थ बनवणार आहात ते तीर्थ तुम्ही ज्या व्यक्तीसाठी म्हणा त्या व्यक्तीला ते म्हणजे पिता येईल एवढंच करा, जास्त करू नका की जेणेकरून ते तुम्हाला सांडून द्यावं लागेल किंवा ते टाकून द्यावं लागेल, असं काही करू नका, कारण ते एक तीर्थ आहेत, पवित्र तीर्थ असतं. तर बघा, तुम्ही एक फुलपात्र घ्या, फुलपात्रामध्येही केलं तरी चालतं किंवा एक ग्लास घ्या, अर्धा ग्लास भरून जरी केलं तरी चालतं, घरात सगळ्यांना देऊन ते पुरतं. तर बघा, एक ग्लास घ्यायचा आहे तुम्हाला, अशा प्रकारे ग्लास घ्यायचा आहे. खाली तुम्हाला जर जमत असेल तर एखादा छोटासा पाट घ्या किंवा एखादी प्लेट घेतली तरीही चालेल, किंवा प्लेट नसेल तर छोटंसं आसन असेल त्या आसनावरती ठेवा आणि आपला उजवा हात या ग्लासावरती ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचं आवर्तन तुम्हाला घ्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहात तोपर्यंत तुमचा हात हा असा ग्लासवरतीच राहू द्या, जेणेकरून तुम्ही जो मंत्र म्हणणार आहात त्याची ऊर्जा ती त्या पाण्यामध्ये उतरणार आहेत. मग आता बघा, काही जण ही पहिली 3 बोटं यामध्ये बुडवूनही तारक मंत्राचं तीर्थ बनवतात, काही असा हात ठेवूनही बनवतात. तर मला असं वाटतं की तुम्ही कोणत्याही प्रकारे तुम्ही करू शकतात, पण मला जास्त बेस्ट हे वाटतं. तर मी अशाच प्रकारे तारक मंत्राचं तीर्थ बनवून मी माझ्या मुलींना देत असते. तर नक्कीच तुम्ही पण ह्याच प्रकारे करा. म्हणजे जोपर्यंत तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहात तोपर्यंत तुमचा हात ह्या ग्लासवरती असाच राहू द्या. आणि ज्या वेळेला तुमचं तारक मंत्राची आवर्तने पूर्ण होतील, जेवढा तुम्ही संकल्प केलेला आहात तेवढा, तर ते झाल्यानंतर ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ बनवलेलं आहे ते तुम्ही त्यांना द्यायचं आहे. मग तुम्ही घरात सर्वांनीही घेतलं तरीही चालतं, थोडंसं घरात शिंपडायचं वगैरे आहे, पण ते म्हणजे फेकलं जाईल अशा प्रकारे एवढं जास्त बनवू नका. जेवढं तुम्ही घेणार आहात समोर ग्लास जरी ठेवला तरी येता जाता पिलं तरी ते संपून जातं. तर बघा, एवढंच बनवा की जेवढं ते पिलं जाईल अशा प्रकारे. तर बघा, याचबरोबर तुम्हाला जर म्हणजे 1 म्हणा, 3 म्हणा किंवा 11 म्हणा किंवा 7 वेळा म्हणा, 21 वेळा किंवा 51 वेळा, 108 वेळा जेवढी आवर्तने घ्यायचे तेवढी तुम्ही घेऊ शकतात. पण मात्र जोपर्यंत तुम्ही म्हणणार आहात तोपर्यंत तुम्हाला ग्लासवरती हात हा ठेवायचाच आहे, जेणेकरून ती तुम्ही जे म्हणता आहात तारक मंत्र त्याची ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरणार आहेत. मग बघा, ज्या घरामध्ये जास्त भांडणे होतात, पती पत्नीमध्ये भेद होतात, त्यांचं जमत नाही, मुलं ऐकत नाही, चिडचिडपणा करतात, अभ्यासामध्ये एकाग्रता नसते किंवा त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, अशा मुलांना तुम्ही जर तारक मंत्राचं तीर्थ जर दिलं तर हे खरंच खूप म्हणजे एवढं प्रभावशाली सेवा ठरते. हा स्वतः अनुभव मी पण घेतलेला आहे. म्हणजे आपल्या मुलांचं आई नेहमी चांगलंच व्हावं असंच बघत असते आणि त्याच अनुषंगाने म्हणजे की माझ्याही मुलांचं माझ्याही मुलींचं चांगलं व्हावं ह्याच अनुषंगाने मी पण ही सेवा करत असते. स्वामी करून घेतात माझ्याकडून. तर बघा, अशा प्रकारे हा संकल्प आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एका दादांनी तारक मंत्राचा अनुभव त्यांनी आपल्याजवळ शेअर केलेला आहे, तोच अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आहेत. तर हे दादा आहेत, कल्याण डोंबिवली येथील राहणारे आहेत. तर दादा म्हणतात की माझा मुलगा ज्याचं वय आता आज 3 वर्ष आहेत, तर तो मुलगा ज्या वेळेला 1 वर्षाचा होता त्यावेळेला आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमच्या मुलाच्या हृदयाला होल आहे. आम्ही म्हणजे त्याची तब्येत जशी खालावली गेली तसे आम्ही त्याला डॉक्टरकडे नेलं. त्यावेळेला डॉक्टरांनी आम्हाला हे सांगितलं की ताई पेशंट म्हणजे आम्हाला सांगण्यात आलं की दादा तुमच्या बाळाला अशा अशा प्रकारे हा म्हणजे त्याच्या हृदयाला होल आहे. त्यावेळेला जणू आमच्या पायाखालचीच जमीन सरकलेली होती. पण आम्ही खंबीर राहिलो, खचलो नाही. आणि आम्हाला आमच्या शेजारच्या दादांनी सांगितलं की तुम्ही आता काही करू नका, तुम्ही डायरेक्टली उपचार तर चालूच ठेवा, पण तुम्ही आता डायरेक्ट केंद्रात जा आणि केंद्रातून सेवा घ्या किंवा एखाद्या मठात जा आणि तिथून तुम्ही सेवा घ्या. मग आम्ही आमच्या बाजूला एक असलेला मठ तिथं गेलो आणि तिथं आम्ही जेव्हा प्रश्न मांडला त्यावेळेला आम्हाला तारक मंत्राची आवर्तनाचा आम्हाला सेवा देण्यात आली. आणि मी अगदी म्हणजे ताई मी तुम्हाला सांगतो, मी ज्या दिवशी मला ही सेवा मिळाली त्या दिवसापासून मी माझ्या मुलासाठी संकल्प घेऊन ही सेवा मी सुरू केली. आणि जसे जसे दिवस जात होते, जसं जसं माझ्या बाळाला ते तारक मंत्राचं तीर्थ त्याच्या शरीरात जसं जात होतं, जसं त्याच्या शरीरात ते भिनत होतं, अगदी त्याचप्रमाणे अवघ्या काहीतरी 8 की 9 महिन्यामध्ये माझ्या मुलाच्या हृदयाचं जे होल होतं ते अगदी परिपूर्ण व्यवस्थित झालं. आणि ज्या वेळेला डॉक्टरांनी हे रिपोर्ट्स आम्हाला सांगितले की हा चमत्कार झाला तरी कसा, त्यावेळेला म्हणजे खरोखर आम्हालाही आमच्या डोळ्यात पाणी आलं की स्वामी तुम्ही एवढ्या म्हणजे काय कसं वर्णन करावं मला नाही कळत आहे म्हणे ताई, पण त्यावेळेला खरोखर अश्रू अनावर झाले आणि आमच्या बाळाला हे नवं जीवदान मिळालं, हे स्वामींमुळेच मिळालं. त्यावेळेला खरंच खूप धन्यता वाटली ज्यावेळेला रिपोर्ट आमच्या हातामध्ये होते आणि ही सत्य घटना आहे. तर बघा, दादांचं नाव मी सांगते, मला असं वाटतं प्रदीप वैखुरे असं आडनाव आहे दादांचं आणि त्यांच्या मुलाचं नाव आहे प्रफुल्ल. तर बघा, हा त्यांचा अनुभव आहे, खूप छान अनुभव आहेत दादा. महाराज तुमच्याकडून अशीच सेवा करून घेत राहो. तर बघा, किती छान तारक मंत्राच्या तीर्थाची सेवा आणि त्याचे मिळणारे फायदे खरंच खूप खूप म्हणजे अप्रतिम आहे, अविलक्षण आहेत. तर बघा, तुम्हीही सेवा करा, नक्कीच याचा अनुभव घ्या आणि जर तुम्हाला होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचेही अनुभव सांगण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जर असं तारक मंत्राचा जर एखादा अनुभव घेतला असेल तर नक्कीच आपल्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून असाच एखादा नवीन सेवेकरी तुमच्याही हातून घडेल. तर बघा, सांगताना जर माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल ती माझी मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या, कारण मी कोणीच नाही, माझ्या मुखातून वधवून घेतलेलं ते माझे स्वामी आहेत, एवढंच मी म्हणणार. आणि आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका विषयासोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची Krupa Chatra Swami आहे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, अवश्य तिथं जॉईन करा आणि तुमचेही अनुभव तिथं अवश्य मांडा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.